सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी सध्या भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या दोघांमध्ये जोरदार टशन पाहायला मिळते. दोन्हीही आमदार एकमेकांच्या तोडीस तोड, सडेतोड, आक्रमक, अभ्यासू असल्याने आरोप प्रत्यारोपांच्या चांगल्याच फैरी झडताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या सरळ सरळ लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. या दोघात आता तिसरा उडी घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्रणिती शिंदे व राम सातपुते हे विद्यमान आमदार आहेत, तर त्यांच्यात आता तिसरा माजी आमदार निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि एम I am दोन पक्षांची युती होती. त्यावेळी स्वतः प्रकाश आंबेडकर हे सोलापुरात उमेदवार होते. त्यानंतर या दोघांची युती तुटली. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार घोषित केला आहे. त्यामुळे एम I am हा पक्षसुद्धा उमेदवार देण्याच्या तयारीत असून सोलापूरची जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने त्या जागेसाठी मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. एम I एमच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांची सोलापुरात भेटही घेतली. त्यामुळे या चर्चेला आणखीनच उधाण आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.